ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण मुरबाड मार्गाला जोडणारा सर्वात महत्त्वाचा दुवा असलेल्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61 वरील शहाड उड्डाणपुलाची खड्ड्यांमुळे अक्षरशः दुर्दशा झाली आहे. खड्ड्यांमुळे या ठिकाणी वारंवार होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता हे खड्डे येत्या 2 दिवसात भरले नाही तर शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी नॅशनल हायवे, KDMC, PWD आणि MSRDC अधिकाऱ्यांना दिलाय. रवी पाटील यांच्याकडून आज नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसमवेत शहाड उड्डाणपुलाची पाहणी करण्यात आली आहे. कल्याण मुरबाड आणि कल्याण नगर या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 61ला जोडण्यासाठी शहाड येथील उड्डाणपूल अतिशय महत्त्वाचा आहे. परिणामी या मार्गावरून दररोज हजारो लहान मोठी वाहने धावत असतात. परंतु पावसामुळे या उड्डाणपुलावर जागोजागी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून त्याचा मोठा परिणाम या वाहतुकीवर होतोय. दररोज या ठिकाणी किमान 2-2 तास वाहतूक कोंडी होत असून त्याचा फटका शालेय विद्यार्थी, अँब्युलन्स, फुले, भाजीपाल्यांच्या गाड्यांसह हजारो नागरिकांना बसतोय. हा उड्डाणपूल नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अखत्यारीत येतो. या पार्श्वभूमीवर शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी आज दुपारी नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या ठाणे विभागीय शाखा अभियंता सविता सांगळे यांच्या समवेत या उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यांची पाहणी केली आहे. तसेच इतक्या मोठ्या प्रमाणात पडलेल्या खड्ड्यांमुळे कामाच्या दर्जाबाबत जाबही विचारला. तर गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर आला असून येत्या 2 दिवसात या उड्डाणपुलावरील खड्डे भरले गेले नाहीत तर शिवसेना स्टाईल आंदोलन छेडण्याचा इशाराही पाटील यांनी यावेळी अधिकाऱ्यांना दिला. तसेच कल्याण पश्चिमेतील इतर सर्व रस्तेही गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी खड्डेमुक्त करण्याचं आवाहन पाटील यांनी KDMC, MSRDC आणि PWD विभागाला केलं.
तेच आहे. कालपासून मी PWD विभाग, महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून ह्या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे, जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत. याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारणं आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना 2 दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम KDMCच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी तेच सांगितलंय. आणि PWDचे पण जे इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब आणि समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.
त्यावर शाखा अभियंता सविता सांगळे यांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार मुंबई गोवा महामार्गाच्या धर्तीवर जिओ पॉलिमर टेक्नोपॅच तंत्रज्ञानाने शहाड पुलावरील खड्डे भरण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच उड्डाणपुलावरील खड्डे भरण्यासाठी रात्रीच्या वेळेत काम केलं जाईल असंही सांगळे यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
शहाड आरोबी ते माळशेज घाटापर्यंत जो हा रस्ता आहे तो राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांच्या अंतर्गत येत असून शहाड आरोबीवर आता आमचं एक काम मंजूर आहे, ज्याच्यामध्ये आम्ही स्ट्रेंथनिंग आणि रिहॅबिलिटेशन ब्रिजचं करणार आहोत. जसं स्ट्रक्चरल ज्या गोष्टी असतात ब्रिजच्या, बिअरिंग्स बदलणे वगैरे, कारण ब्रिजची परिस्थिती तुम्ही बघत असाल तर त्याच्यासाठी आमचं 10 कोटीचं काम मंजूर आहे आणि सध्या टेंडर स्टेजवर आहे. 15 दिवसात त्याची पण वर्क ऑर्डर होईल. त्यामुळे आम्हाला खड्डे भरण्यासाठी जॉब मिळाले नव्हते, तरी आम्ही वरिष्ठ कार्यालयाला रिक्वेस्ट करून 2 जॉब घेतले आहे आणि त्याच्या अंतर्गत आता आम्ही 2 दिवसात शहाड आरोबीवरचे सगळे खड्डे भरणार आहोत आणि ही म्हणजे वाहतुकीसाठी सुस्थितीत करणार आहोत.
हाँ मैडम, मॉब आया है और उनको बाइट दे रही है
हे आमचे प्रयत्न आहेत.
कोटीचं काम केवळ शहाड ब्रिजसाठी?
सविता मैडम.
हो, फक्त शहाड ब्रिजसाठी आणि त्याच्यामध्ये मास्टिक इन्क्लुडिंग आहे.
हाँ,
ते काम पूर्ण झालं, सॉरी, ते काम पूर्ण झाल्यावर पूर्ण रस्ता हा मास्टिकने नीट करण्यात येईल.
हेलो मैडम, सुनाई नहीं दे रहा है, मैं बात
कुठून ते कुठपर्यंत मास्टिक करण्यात?
मास्टिक शहाड आरोबीसाठीच मंजूर आहे आणि स्ट्रक्चरल स्ट्रेंथनिंगचं कामही आहे. त्यामुळे त्या अंतर्गत जवळ म्हणजे 6 ते 7 महिन्यात हा ब्रिज नवीन असा तयार होईल तुमच्यासाठी.
हाँ, ट्रैफिक चालू कर दीजिए.
महामार्ग विभाग यांच्याकडून एक नवीन पुलाचा सुद्धा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात आहे. तो जवळजवळ 1300 मीटरचा ब्रिज आहे, जो प्रेम ऑटो पासून ते बिर्ला गेट पर्यंत तो 2 लेन ब्रिज होईल.
13 प्रेम ऑटो से बिरला गेट. हाँ, बिरला बिरला.
तर तो झाल्यावर कसं एका आपण हा ब्रिज जो आहे तो एका बाजूच्या वाहतुकीसाठी वापरून दुसऱ्या बाजूसाठी तो ब्रिज आपल्याला वापरण्यात येईल.
तो किती पदरी असेल?
दोन पदरी असणार, 10 मीटरचा ब्रिज असणार.
त्याच्यासाठी खर्च काय?
त्याच्यासाठी 105 कोटींचा एस्टिमेट आम्ही पुटअप केलेला आहे.
तो प्रस्ताव पाठवा.
प्रस्ताव पाठवला आहे दिल्लीला, तो लवकरात लवकर मंजूर होईल.
तुमचं नाव काय मॅडम? अरे.
सविता सांगळे, शाखा अभियंता.
या पाहणी दौऱ्यावेळी शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्यासह भावेश अवसरे, कैलाश ढोणे, दीपक धनावडे, सागर पाटील, राम मुसळे, शरद जाधव, गुलाब पाटील, दुर्गेश पाटील, विजय कोट यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद media, Shahad.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं।
मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.